तुम्ही जरांगेंचा उल्लेख केला, म्हणजे मला खरं मुलाखतीमध्ये नंतरच्या टप्प्यावर जायचं होतं, पण आता तो उल्लेख आला आहे म्हणून मला याच्याबद्दल जरा जास्ती सविस्ताराने बोलायचं आहे. जरांगे पाटलांचा फॅक्टर लोकसभेमध्ये खूप क्रुशियल ठरला असं साधारणपणे दिसून येतं, विशेष करून मराठवाडा, पश्चिम maharashtra च्या काही भागांमध्ये. तिथे थेट सरकारमधल्या असलेल्या पक्षांना मोठा फटका पडला. जरांगे यावेळेसही ते त्यांनी कालच उपोषण खरं तर सोडलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागेल. ह्या दोन्ही गोष्टींकडे तुम्ही कसं बघतात की जरांगे फॅक्टर लोकसभेत चालला एक, आणि आगामी विधानसभेत जर ते म्हणतात की निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं तर कसं?
एक लक्षात घ्या की 77 साली एक परिस्थिती होती, इमर्जन्सीच्या विरोधातली परिस्थिती होती.
हां, बरोबर.
त्यावेळी दोन ग्रुप होते, for emergency, against emergency.
हां, against Emergency. हां,
अगेन्स्ट एमर्जन्सीवाले जिंकले. या निवडणुकीमध्ये सुद्धा संविधान बदला आणि संविधान वाचवा असे टीम्स होत्या. ज्यांनी संविधान वाचवा ही भूमिका घेतली ते जिंकले. आत्ताच्या इलेक्शनमध्ये जो आहे तो आरक्षणाचा मुद्दा हा कळीचा मुद्दा आलेला आहे.
बरोबर, तो लोकसभेलाही होता ना बाळासाहेब?
तो नव्हता आरक्षणाचा मुद्दा.
मराठा आरक्षण जरांगे पाटलांचं.
तो मराठा समाजाचा होता, पण तो ओव्हरशॅडो झाला.
हां,
संविधानच नसेल तर आरक्षण कुठलं?
बरोबर. हां, बरोबर.
आत्ताच्या ह्याच्यामध्ये संविधान, स्टेट असेंब्ली इलेक्शनमध्ये संविधान वाचवण्याचा मुद्दाच नाही. स्टेट असेंब्लीमध्ये इलेक्शन असं आहे की आता तुम्हाला मिळालेलं आरक्षण वाचवणं हा त्याच्यातला भाग आहे.
अच्छा.
तेव्हा OBC असं म्हणतो की मला आरक्षण मिळालेलं आहे ते मला वाचवायचं आहे, माझ्या आरक्षणामध्ये इतर कोणाला घ्यायचं नाही आहे, मराठा समाजाला मला बिलकुल घ्यायचं नाही आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि तो आता आपलं आरक्षण वाचवण्यासाठी निघालेला आहे. आणि दुसऱ्या बाजूस OBC असं म्हणतो आहे की मला OBCतून आरक्षण द्या, आणि त्याच्यासाठी त्याचे सगळे प्रयत्न चाललेले आहेत.
तुम्ही आता यावेळेस तुम्ही जे उमेदवार जाहीर केलात, म्हणजे तुमची पहिली लिस्ट बघत होतो, त्याच्यामध्ये तुमचा फोकस हा जास्तीत जास्त OBCंना अकोमोडेट करण्यासाठी असेल.
हो, आम्ही असं यावेळेस मॅक्सिमम नंबर ऑफ सीट्स या SC, ST, OBC आणि आदिवासी यांना देणार आहोत.
हां, म्हणजे याच्यामागे काय स्पेसिफिक तुमचं कारण? कारण तुम्ही कालपर्यंत तुम्ही एकदा जरांगेंना भेटून आला होतात, तुम्ही त्यांच्या मागणीचं, आरक्षणाच्या मागणीचं समर्थन केलं.
ते मग आजही आम्ही असणारं गरीब मराठा समाजाला त्याचा न्याय मिळावा ह्या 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 बाजूने आहोत. पण जरांगे जी पद मांडतात आहेत त्याला आमचा असणारा विरोध आहे. आणि त्यावेळेस आम्ही असणारा जरांगेंना सांगितलं होतं की तुम्ही तुमचं वेगळं ताट मागा, तुम्ही दुसऱ्याच्या ताटामध्ये जाऊ नका. आणि म्हणून आम्ही म्हणतो की मराठा समाजाला OBCच्या कोट्यातून आरक्षण देणं हे गैर आहे, बरोबर नाही, आणि आम्ही त्या मागणीबरोबर नाही.
ते आग्रही आहेत सगळे सोयऱ्यांच्या मागणीबद्दल, हैदराबाद गॅझेटबद्दल, मुंबई, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्हाला रास्ता आता त्यांनी त्याच्यावर त्यांनी हे
ते आम्ही असं उघड भूमिका घेतली की 55 लाख तुम्ही जे असं कास्ट सर्टिफिकेट इश्यू केलेत असं जे म्हटलं आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे. मला जर असं कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असेल आणि मला ते मी त्या कॅटेगरीमध्ये बसत असेल, मी अर्ज केला, डॉक्युमेंट जोडले तर मला ताबडतोब मिळतं. त्याच्यासाठी सरकारने पुढे येण्याची गरज काही आहे.
पण मग जरांगे पाटलांच्या मागण्यात ते म्हणतात की आता राजकीय भूमिका, म्हणजे बऱ्याचदा सध्याच्या सत्ताधारी पक्षाकडनं असा आरोप केला जातो की जरांगेंच्या मागण्या या पॉलिटिकली मोटिवेटेड आहेत. तुमचं काय ऑब्झर्वेशन बाळासाहेब?
जे माझं म्हणणं असं आहे की मागणी कुठलीही पॉलिटिकल मागणीला ह्याचं पॉलिटिकल कलरच असतो त्या ह्याच्यामध्ये, परंतु एक वास्तव्य आपण असं विसरता कामा नये आणि ते मी नेहमी म्हणत असतो, सोशल वास्तव्य आहे ते.
पण जर पॉलिटिकल मागणी की ती राजकीय हेतूने प्रेरित किंवा अजून स्पष्ट बोलतो की राजकीय पक्षांनी समर्थित अशी आहे असा त्यांची मागणी, असा बऱ्याचदा आरोप केला जातो. तुम्ही बघितलं असेल बऱ्याचदा.
मी असं म्हणेन की कदाचित असेल, मी नाही असं म्हणत, I don't deny that, पण सोशल वास्तव्य आपलं त्याच्यातलं विसरता कामा नये की मॅरेजेबल एज जे आहे मराठ्यांचे, म्हणजे लग्न करण्याचं वय जे आहे हे आता 30-32पर्यंत वाढायला लागलेलं आहे आणि ते फार मोठं सळसळतं आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ही सोशल रियालिटी आपल्याला विसरून चालणार नाही त्याच्यामध्ये.
नाही, कारण नाव घेतलं तर बऱ्याचदा म्हणजे असाही आरोप केला होता की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष पवार त्यांच्या मागे आहे, त्यांच्या आंदोलनात त्यांना फूस आहे आंदोलनाची जरांगे. तुम्ही जरांगेंना भेटलात?
मी आता हे सांगतो की पहिल्यांदा हे आंदोलन देवेंद्र फडणवीसने चालू केलं, त्यांचा पाठिंबा आहे असं सांगण्यात आलं.
बरं.
देवेंद्र फडणवीसचं नाव काही दिवस चाललं. दुसरं नाव जे पुढं आलं ते एकनाथ शिंदेंचं नाव पुढं आलं की एकनाथ शिंदे सगळं असताना ते हे करतात आहेत त्या ह्याच्यामध्ये. आणि आता असताना आपल्याला दिसते की शरद पवार हे सगळं चालवतात आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की जरांगे पाटील यांनी इलेक्शन लढलं नाही त्यांनी सांगितल्याप्रमाणे, तर मग आम जनता निकष हाच काढणार की हे आंदोलन शरद पवारांनी चालवलेलं आहे, हा निकष त्या ठिकाणी निघेल.
निवडणूक लढवली नाही तर.
नाहीतर, कारण का आत्ता शरद पवारांची स्वतःची भूमिका आहे की जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे, ती सरकारने मान्य केली पाहिजे. फक्त ती मान्य करत असताना इतर लहान ग्रुप जे आहेत त्यांचे इंटरेस्ट आपण जपले पाहिजेत. म्हणजे एवढ्या दिवसानंतर शरद पवारांनी उघडपणे जरांगे पाटील यांना असणारा पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी दिलेल्या पाठिंब्याच्या बॅकग्राऊंडवरती जर जरांगेंनी निवडणुका लढवल्या नाही तर मग हाच स्टॅम्प बसणार आहे की हे सगळं आंदोलन जे आहे हे शरद पवारांनी उभं केलेलं आंदोलन आहे.
तुम्हाला असं वाटतं की जरांगेने निवडणुका लढाव्यात?
जो सोशो इकॉनॉमिक गरीब मराठ्याचा फॅक्टर जो आहे तो जर लक्षात घेतला तर त्यांनी निश्चितपणे इलेक्शन लढवल्या पाहिजेत आणि गरीब मराठ्याला त्यांनी उमेदवारी दिली पाहिजे की ती देत नाही. म्हणजे इंडिया आघाडीतून मला न घेण्याचं कारण
त्याच्याकडे मिळणारच आहे. <laughs> हां.
त्याच्यातलं एक कारण जरांगे ह्यांना तुम्ही रेकग्नाईज करा, गरीब मराठ्याला आपण असणारा उमेदवारी दिली पाहिजे, OBCना आपण उमेदवारी दिली पाहिजे आणि मायनॉरिटीज, आपल्यासमोर मायनॉरिटीज येत असताना फक्त असताना मुस्लिम मायनॉरिटीज येते त्या अर्थाने, पण ख्रिश्चन मायनॉरिटीज आपण कधी बघत नाही.
त्याच्या पलीकडे ख्रिश्चन आहे.
जैन मायनॉरिटी आहे हा कधीच आपण त्याच्यामध्ये हे घेत नाही, किंवा ज्यू इथला असणारा मायनॉरिटी आहे ही आपण त्या ठिकाणी घेत नाही, तेव्हा ख्रिश्चन बुद्धिस्ट आहेच त्या ह्याच्यामध्ये. तर म्हटलं ह्यांना आपण असताना म्हटलं अकोमोडेट करणारं केलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ह्याला घ्यायचं म्हणजे वन कास्ट पॉलिटिक्स जे काँग्रेस, NCP आणि उद्धव ठाकरे करतात.
तर उद्धव ठाकरे पण करतात.
येस,
वन कास्ट पॉलिटिक्स म्हणजे फक्त मराठा सेंट्रिक राजकारण तुम्हाला
वन कास्ट मराठा सेंट्रिक, पण तेही रिच म्हणजे माझ्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर निझामी मराठा सेंट्रिक पॉलिटिक्स जी आहे त्याला छेद द्यावा लागेल आणि तो छेद द्यायचा नसेल तर ह्यालाच बाहेर काढा.
रिच मराठा सेंट्रिक. बरं. पण मग जरांगेंच्या वेळेस तुम्ही दोन मुद्दे खरं इथे उपस्थित होतात. जरांगेंना जर तेव्हा रेकग्नाइज केलं असतं तर जरांगेंना विरोधी पक्षाचाच पाठिंबा आहे असं लोकसभेमध्ये तुम्ही लोकसभेला त्यांना रेकग्नाइज करा म्हटलं होते, पण मग विरोधी पक्षावरती ठप्पा लागला असता की जरांगेला स्पॉन्सर तुम्ही.
माझं म्हणणं आहे लागण्यात त्याच्यामध्ये अर्थ काही आहे. शेवटी असं आहे की हा जो गरीब मराठ्याचा क्लास आहे, तुम्ही सोसायटी म्हणून आहात, तो मराठा आहे म्हणून तुम्हाला असं बाजूला करता येणार नाही. प्रश्न असा आहे त्याच्यामुळे तो समाजाचा घटक आहे, ठीक आहे, एग्रेसिव्हली आहे त्या ह्याच्यामध्ये. म्हणजे आमची OBC म्हणजे आरक्षण बचाव यात्रा निघण्या अगोदर माझ्या माहितीप्रमाणे 2,250 ते 2,500 ठिकाणी हा जो मायक्रो OBC जो आहे त्याच्यावरती हमले झाले होते, which went unreported.
अच्छा.
हो, घरं जाळण्यात आली, दुकानं जाळण्यात आली, त्याचं सामान फोडण्यात आलं, सगळ्याच फोडण्यात आलं. हा एग्रेसिव्ह मराठा समाजाने त्या ठिकाणी केलं, याच्याबद्दल दुमत नाही. पण मग आम्हाला लक्षात आलं की तुम्हाला हे जर शांतता करायचं असेल आणि हे जे एग्रेशन चाललेलं आहे ते जर थांबवायचं असेल, पाऊस असू द्या, आपल्याला असणारा आरक्षण बचाव यात्रा काढली पाहिजे. आणि मग त्या आरक्षण या बचाव यात्रेमध्ये आमचं जे स्लोगन होतं, की जरांगे पाटील यांनी जी मागणी मागितलेली आहे की ओबीसीतून आरक्षण द्या, म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, वंचित बहुजन आघाडीने जशी भूमिका घेतली आहे की देता येत नाही, विरोध आहे, तसं इथल्या राजकीय पक्षांनी सुद्धा बोलावं.
जरांगेंनी जर निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं असेल तर मग काय त्यांनी करावं? आघाडी करून यावं?
माझं म्हणणं असं नाही, आम्ही आता जरांगे पाटील यांच्याबरोबर आघाडी करू शकत नाही, का ते एका कॅम्पमध्ये आहेत, आम्ही एका वेगळ्या कॅम्पमध्ये आहोत.
तुम्ही आघाडीचा विचार करताय?
आयडिओलॉजिकली आरक्षणवादी जरी असलो तरी त्यांच्या मागणीला आम्ही पाठिंबा देऊ शकत नाही आणि ते आमच्या बरोबर येऊ शकत नाही, का त्यांना कॉम्प्रोमाइज करावं लागेल.
पण आघाड्या यावेळेस खूप आहेत. म्हणजे एक परवा अजून एक गेल्या आठवड्यात एक आघाडी झाली, महाशक्ती काय परिवर्तन आघाडी आपण बघितली, बच्चू कडू त्याच्यामध्ये आहेत, संभाजीराजे छत्रपती त्याच्यामध्ये आहेत, राजू शेट्टी त्याच्यामध्ये आहेत. तुम्हाला असं वाटलं नाही यावेळेस की एकला चलोरेच ठरवलं की आपणही अशा आघाडीसोबत असावं की अजून?
ते आम्ही असं एकला जातच नाही आहोत. हेच तर मोठं सगळ्यात दुखणं आहे की माध्यमं जी आहेत, सगळीच माध्यमं, मी असं म्हणून मी एकाच कोणाला आयडिया हे करत नाही, पण वंचितांच्या फोर्सला बदनाम करण्यामध्ये सगळे माध्यमं लागलेली आहेत, वरपासून खालपर्यंत.
बरं बरं जी <laughs> जी हां. कसं?
सांगतो ना तुम्हाला, OBC plus आदिवासी असं मिळून जे असणारं वंचित जी आघाडी उभी करते त्याला तुम्ही आघाडी मान्यच करायला तयार नाही. तुम्ही म्हणता तुम्ही एकला चलो रे.
नाही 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 ही जर नाही नाही माझा हा झाला नाही, मी पक्षी आघाडीमध्ये बोलतोय.
मी तुमच्या तुमच्या म्हणजे म्हणजे माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये जी गणितं तुम्ही मांडलेली आहे डोक्यामध्ये की पक्ष आले तर आघाडी, पण शेवटी असं आहे, मग म्हणून मगाशी मी म्हणालो की OBC हा जो एक ब्लॉक आहे, हा ब्लॉक मुंडे, त्याच्यानंतर म्हणजे गोपीनाथजी मुंडे, त्याच्यानंतर असणारा छगन भुजबळ,
हां हां, म्हणजे बघा आपण छगन भुजबळ, हां
त्याच्यानंतर असणारा माझ्याचबरोबर जे इलेक्शन व्हायचे ते भाऊसाहेब फुंडकर.
जी.
लोकांची अपेक्षा होती की प्रकाशराव ह्या तुम्ही ह्या सगळ्यांना घेऊन एकत्र करून एक आघाडी करा. मी त्यांना म्हणायचे दोघांची आघाडी करू शकतो, तिसऱ्याची आघाडी नाही करू शकत. आणि लोक म्हणायचे का, तर म्हटलं गोपीनाथ मुंडे आणि भाऊसाहेब फुंडकर एकाच पक्षाचे BJPमधले आहेत आणि छगन भुजबळ जे आहेत ते राष्ट्रवादीमध्ये आहेत. त्याच्यामुळे त्यांनी सोडली आणि ह्यांनी सोडली तर म्हटलं मी आघाडी करू शकतो त्यांच्याबरोबर. हळूहळू आत्ता असणारं OBC यांच्या लक्षात आलेलं आहे की ज्यांच्याबद्दलच्या आपण अपेक्षा बाळगलेल्या आहेत आणि आजही त्यांच्या आहेत, की माझं म्हणणं असं आहे की छगन भुजबळ असतील किंवा आपले परळीतले आमदार मंत्री असतील धनंजय, हे दोघे एकत्र आले आणि आमच्याबरोबर बसले तर we will sweep Maharashtra.
धनंजय मुंडे,
पण ते बाहेर पडतील का?
This is a million dollar question.
तुमच्याबरोबर म्हणजे तुमच्याबरोबर त्यांनी पक्ष सोडून तुमच्या पक्षात यावं की तुमच्यासोबत आघाडी का?
ते नाही, त्यांनी असणारं ओबीसीचं असणारं संघटन करावं. आज असणारं दोघांशी माझा संपर्क आहे, दोघांनाही म्हणत असतो की ही स्पेस आपण घेऊ, त्यांनी हिंमत दाखवावी, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे.
काय म्हणतात ते? नाही, त्यांच्याशी अधिकृत बोलणं झालं कधी किंवा हे तुम्ही सांगू शकत असाल तर काय बोल?
नाही नाही, काही प्रश्नाशी काही गोष्टी सांगायच्या नसतात, काही गोष्टी नुसत्या हवेत सोडायच्या असतात.
Zee 24 taas.